रंगभूमीवरचं आणि मुंबईमध्ये मी करिअर करायला आल्यापासून अ, जी सुरुवात झाली ती या नाटकापासून झाली. अ, Mukkam post Bombilwadi. अर्थात त्या अर्थाने परेश अ, अ, एक दिग्दर्शक, चांगला मित्र, लेखक म्हणून माझ्या आयुष्यात आला. बोंबिलवाडीवर असा पटकन सिनेमा होईल असं मला अ, खरं तर वाटलं नव्हतं आणि जेव्हा मधुगंधाचा फोन आला की बोंबिलवाडीवर सिनेमा करतोय, तर अ, पहिली रिॲक्शन हीच होती की "आ? आई ला!" असं.
आणि मला तो खूपच दिग्दर्शक म्हणून आवडतो आणि त्याचं लेखनही मला आवडतं. अ, फार अ, कमी लेखकांकडे हा सेन्स ऑफ ह्युमर किंवा इतकं एक्सेंट्रिक काहीतरी वेगळं जग दाखवण्याची अ, ताकद असते, ती त्याच्यात आहे. मी खरं तर मुळात खानदेशातली आहे. पण माझा जन्म आणि माझं सगळं बालपण आणि अ, कॉलेजातले सगळे दिवस वगैरे मुंबईत गेले. तर त्यामुळे मला कोकण हे माझं वाटतं. मी मी कोकणातली नसूनही.
या सिनेमामध्ये अ, किती जनरेशन काम करतायत बघ. आमच्या याच्यामध्ये आम्ही जेव्हा बोंबिलवाडीमध्ये काम करत होतो तेव्हा अ, एन एस डी एन हे सगळे ऋषिकेश जोशी अ, ही होती.
म्हणजे मी समजा थिएटरमध्ये गेले आणि हा सिनेमा बघायला आणि तिथे कोणतरी माझा रोल दुसरा करत असेल, तर मला ते सहन होणार नाही.
नमस्कार, मी ऐश्वर्या प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतोय. Mukkam post Bombilwadi या चित्रपटातील दोन दिग्गज कलाकार आता माझ्यासोबत आहेत आणि मी खूप एक्सायटेड आहे त्या दोघांशी गप्पा मारण्यासाठी. अ, त्याच्यामुळे अ, म्हणजे वैभव सर असताना आपण काय बोलायचं असा मुळात प्रश्न असतो. तर वैभव सर, मला तुमच्या भूमिकेविषयी जाणून घ्यायला आवडेल.
अ, नमस्कार. हा प्लॅनेट मराठीच्या सर्व रसिकांना खूप शुभेच्छा आणि धन्यवाद. अ, या भूमिकेविषयी सांगण्या अगोदर त्याची पूर्वपीठिका थोडीशी अशी आहे की Mukkam post Bombilwadi हे Natak अ, माझ्या आयुष्यातलं पहिलं व्यावसायिक रंगभूमीवरचं आणि मुंबईमध्ये मी करिअर करायला आल्यापासून अ, जी सुरुवात झाली ती या नाटकापासून झाली. अ, Mukkam post Bombilwadi. अर्थात त्या अर्थाने परेश अ, अ, एक दिग्दर्शक, चांगला मित्र, लेखक म्हणून माझ्या आयुष्यात आला. अ, गीतांजलीसारखी एक अ, उत्तम अभिनेत्री अ, या सगळ्या टप्प्यामध्ये अ, माझ्याबरोबर आली. सो अ, ती मोठी आठवण आहे पहिली म्हणजे. आणि मग त्या अ, नाटकावर आधारित सिनेमा जेव्हा अ, बनतोय असं कळलं किंवा परेश करतोय असा सिनेमा जेव्हा कळलं, तेव्हा मग अ, मला असं वाटलं की आपण या सिनेमात असलंच पाहिजे. अर्थात त्याने विचारलंच की अ, काम करणार आहात की नाही किंवा कसं काय. तर अ, सो आम्ही सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून हे काम अ, केलं. याचं कारण या अ, नाटकाचं महत्त्व आम्हाला माहिती आहे. या नाटकाचं ह्युमर आम्हाला माहिती आहे. या नाटकाने त्या दोन हजार एक दोन हजार दोनच्या काळामध्ये काय हल्लकल्लोळ माजवला होता हे आम्हाला माहिती आहे. सो ती खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे अ, आमच्यासाठी Mukkam post Bombilwadi ही.
माझं नाटकामध्ये व्ही. सीताराम म्हणजे वरवंटे काकाचं कॅरेक्टर होतं आणि या सिनेमातही तेच कॅरेक्टर मी करतो आहे. थोडं वेगळं केलं आहे मी अ, अनेक अर्थाने. अर्थात सिनेमाही वेगळा आहे. तो काही नाटका नाटकासारखा सिनेमा नाही. त्याचा स्क्रीन Play वेगळा आहे, त्याचे अजून अ, बॅकड्रॉप वेगळे आहेत, त्याच्यातले कॅरेक्टर्स अजून वेगवेगळी अ, फुललेली आहेत. अ, सो वरवंटे काकाची भूमिका आहे, जो दिग्दर्शक असतो या ना अ, सिनेमा नाटकात, म्हणजे सिनेमातल्या नाटकाचा दिग्दर्शक तो असतो. सो अ, अशी भूमिका माझी या याच्यात आहे सिनेमामध्ये.
तुमच्या भूमिकेबद्दल जाणून घ्यायला आवडेल.
<laughs> अ, हे वैभव जसं म्हणाला, माझंही हे पहिलं व्यावसायिक Natak होतं. त्याआधी मी नाटकं केली होती, पण परेशच्या सोबत अ, काम करण्याचा जो अनुभव होता, मी तीन नाटकांमध्ये काम केले त्याच्यासोबत आणि मला तो खूपच दिग्दर्शक म्हणून आवडतो आणि त्याचं लेखनही मला आवडतं. अ, फार अ, कमी लेखकांकडे हा सेन्स ऑफ ह्युमर किंवा इतकं एक्सेंट्रिक काहीतरी वेगळं जग दाखवण्याची अ, ताकद असते, ती त्याच्यात आहे आणि मला खूप मजा येते. मला जो मॅडनेस आहे बोंबिलवाडीचा तो खूप आवड आवडतो, आवडायचा नाटकातसुद्धा आणि अ, आता त्याच्यावर फिल्म बनते म्हटल्यावरती जेव्हा मला विचारलं गेलं तेव्हा मी खूपच खुश झाले. कारण काय, फार कमीदा असं होतं ना, की तुम्ही परत रिव्हिजिट करता अ, तुम्ही जे आधी केलेलं आहे ते आणि ते एका वेगळ्या फॉर्ममध्ये. त्यामुळे मलाही बघायचं होतं, की आपण जे वीस पंचवीस वर्षापूर्वी केलेलं होतं, ते वेगळ्या माध्यमात करताना काय आपल्याला शोधता येतंय, काय मजा घेता येते का त्या माध्यमाची. तर अ, ती सगळी मजा तर घेता आलीच, परत ती भूमिकाही वठवता आली आणि वैभवसारखा परत सहकलाकार भेटला. गणेश मयेकरही आमच्यासोबत आहे आणि परेशसोबत काम करायचा परत आनंद मिळाला. अं, आणि नवीन ही जी पिढी आहे त्यांच्यासोबत सुद्धा काम करता आलं. तर मी खूप अ, मला वाटतं की अ, अ, फॉर्च्युनेट आहे की अशा इतकी चांगली संहिता, इतका चांगला संच आहे आणि आम्ही खूप अ, एकत्र मजा केली शूटिंग करताना आणि मला ती परत भूमिका वठवता आली वेगळ्या माध्यमात, ह्याचा मला खूप आनंद आहे.
आम्हालाही आनंद आहे की या सिनेमाच्या माध्यमातून अ, या नाटकाचं रूपांतर सिनेमात झाल्यामुळे अस आणखीन प्रेक्षकांना हे पाहता येणार आहे. पण तत्पूर्वी मला तुम्हा दोघांनाही आता हे विचारायचं आहे की तुम्ही त्या नाटकाचाही भाग होतात आणि आता सिनेमाचेही आहात. तुम्हाला जेव्हा कळलं की या नाटकावर सिनेमा होतोय आणि त्यासाठी तुम्हाला विचारलं जातंय, ती रिॲक्शन कशी होती की पहिल्या कुठल्या गोष्टीचा आनंद झाला की जुनी कुठली आठवण एक ताजी झाली या नाटकादरम्यानची, ती मला ऐकून घ्यायची आहे.
नाही, हा सिनेमा अ, करणार आहे आमच्या असं ध्यानीमनी पण कधी नव्हतं ॲक्चुअली. कारण अ, अ, परेश ज्या पद्धतीचे सिनेमे करत करत आलेला आहे किंवा करतोय, तर अ, अर्थात त्याचा तो अ, पिंडा आहे की वेगवेगळे विषय त्याच्या तुम्हाला सिनेमात दिसतात. म्हणजे अगदी वाळवी असेल किंवा अ, एलिझाबेथ एकादशी असेल किंवा हरिश्चंद्राची फॅक्टरी असेल. अ, त्याचे खूप जॉनर वेगळे आहेत आणि अ, विषयसुद्धा वेगळे आहेत. बोंबिलवाडीवर असा पटकन सिनेमा होईल असं आम्हाला अ, खरं तर वाटलं नव्हतं. आणि जेव्हा मधुगंधाचा फोन आला की बोंबिलवाडीवर सिनेमा करतोय, तर अ, पहिली रिॲक्शन हीच होती की आ? आईला! असं. आणि पुन्हा तेच म्हणतोय की अ, म्हणजे रिव्हिजिट जसं म्हणाली गीतू ना, तसं ना तुमचे फ्लॅश जातात की तुम्हाला बोंबिलवाडीची पहिली मीटिंग आठवली मला त्या क्षणी, की ज्यावेळेला मी त्या नाटकाचा भागही नव्हतो खरं तर. मी नंतर खूप नंतर इन झालो नाटकामध्ये. आणि आता असं झालं की मला आता डायरेक्ट अ, बोंबिलवाडी सिनेमासाठी विचारलं. ओके. असं मला झालं नवरा माझा नवसाचा जेव्हा आम्ही केलं. नवरा माझा नवसाचामध्ये पार्ट वनमध्ये मी एक खूप छोटा रोल केला होता हेल्मेट घातलेल्या माणसाचा. आणि त्यानंतर डायरेक्ट सचिनजींनी जेव्हा मला अ, पार्ट टूसाठी विचारलं ना, तेव्हा मला सगळं पुन्हा तसं फ्लॅश झालं की पहिली मीटिंग आणि आपण काम करतोय तो दिवस मला, हा आपण ह्या सिनेमाचा एक भाग असणार आहोत. ते फिलिंग आणि हे फिलिंग सेमच होतं. अ, या माझ्या ब-, बोंबिलवाडीच्या प्रोजेक्टच्या जेव्हा विचारलं तेव्हासुद्धा. अ, सो मला वाटतं की अ, अ, एक नाटकामध्ये तुम्ही असता आणि तेव्हा त्याचा जेव्हा सिनेमा होतो त्यात तुम्ही असता, तर हा ना दुग्ध शर्करा योग असतो. आणि ते नाटक आमचं तुफान चाललेलं नाटक होतं. आम्ही पाचशेच्या आसपास त्या नाटकाचे प्रयोग केले. सो प्रेक्षकांनाही ते माहिती आहे की बोंबिलवाडी हे नाटक, आणि प्रेक्षक आता ते पुन्हा रिव्हिजिट करणार आहेत त्या नाटकालाच सिनेमाच्या माध्यमातून. अ, सो ती रिॲक्शन खूप छान होती आणि आम्हाला म्हणजे अं, खूप आनंद झाला. तुला काय वाटतं या संदर्भात?
अ, मला अं, जेव्हा जसं वैभव म्हणाला की आश्चर्यच वाटलं, कारण काय ह्याच्यावरती सिनेमा बनतोय. कारण काय मी परत नाटक अ, होईल असं मला वाटत होतं. पण म्हणजे जे आपण अ, रिवाईव्ह करतो नाटकं तशी होत तसा ह्याचा प्रयोग होईल असं वाटलं होतं. पण अ, सिनेमा होईल याचा अंदाज नव्हता. खूप आनंद झाला अर्थातच. आणि ज्या आठवणी आल्या ना त्या अं, म्हणजे एक आठवण नाही आहे, अनेक आठवणी आहेत. पण जो फील होता ना तो खूप नॉस्टॅल्जिक झाले मी. आणि असं वाटलं की चला आता आपलं वय झालंय बहुतेक, आपण इतके नॉस्टॅल्जिक झालोय म्हणून. पण अ, अं, मला वाटलं की नाही, मला या सिनेमाचा भाग व्हायचंच आहे. म्हणजे मी समजा थिएटरमध्ये गेले आणि हा सिनेमा बघायला आणि तिथे कोणतरी माझा रोल दुसरा करत असेल तर मला ते सहन होणार नाही असं मला वाटलं. त्यामुळे I have to do it. म्हणजे एक मी नाटक करायचे गजब कहाणी, अ, त्याच्यात एक वाक्य होतं की आखिर आप पहुँचते वही हो, जहाँ पे आपका इंतजार होता है. तर तसं मला वाटलं, की बहुतेक वाट या ब भूमिकेची मी वाट बघत होते की काय? किंवा ही भूमिका माझी वाट बघत होती काय की काय? कारण की जिकडनं आपण सुरुवात केली आहे, परत तिथेच आलो एक वीस पंचवीस वर्षांनी. त्यामुळे खूप एक अ, काय म्हणतात इमोशनल कनेक्ट आहे. अ, जो मला अं, फार जवळचा आहे. कारण की एखादं नाटक तुम्हाला एवढं देतं आयुष्यात, एवढं शिकवून जातं, एवढा अनुभव देतो, एवढी अ, एवढा मित्रपरिवार देतो. त्यांना आम्ही दहा दहा वर्षांनी भेटतो तरी तुम्ही त्यांच्या बो- सोबत एक संवाद साधू शकता. अशी लोकं तुम्हाला त्या नाटकामुळे मिळालेली आहेत आयुष्यात. अ, जे मला वाटतं खूप मोठा तो ठेवा असतो तुमचा. ते सगळं परत मला जागृत करायला मिळतंय असं मला वाटलं. ही आपल्याला संधी परत मिळते आणि ती अजिबात सोडायला नाही पाहिजे. तर हे सगळं मी अशी फिरून आले. <laughs> जेव्हा मला फोन आला तेव्हा.
किती छान आणि तुमचा हाच आनंद, हीच एक्साईटमेंट त्याच्यामध्ये रिफ्लेक्ट होणार आहे आणि ते पाहायला मला खूप मजा येणार आहे. आणि मी विचारत होता की कोकणात शूट झालाय. अ, कोकणामध्ये अ, इतके खाण्याचे म्हणजे खाद्यसंस्कृती आहे, इतकं नयनरम्य दृश्य आहे तिकडे. सो काय अ, अनुभव होते कोकण कोकणातले तुम्हीच कोकणातले आहात, पण स्टिल काय अ, ओव्हरऑल शूटचे काय एक्सपिरियन्स होते?
तू बोल आता गीतू.
ह्याला काय विचारता, हा कोकणातलाच आहे. <laughs> मी खरं तर मुळात खानदेशातली आहे. पण माझा जन्म आणि माझं सगळं बालपण आणि अ, कॉलेजातले सगळे दिवस वगैरे मुंबईत गेले. तर त्यामुळे मला कोकण हे माझं वाटतं. मी मी कोकणातली नसूनही. अ, मला खूप ते लँडस्केप, तिथली अ, खाद्यसंस्कृती, ओव्हरऑल म्हणजे कल्चरल जे एक अ, कोकणातला सगळा जो हे आहे, तो सगळा मला जवळचा वाटतो खूप. त्यामुळे मला कोकणात गेलं की असं वाटतं की मी तिथलीच आहे. अ, मला मासे खूप आवडतात. त्यामुळे मी आम्ही अल्टरनेट दिवस मासे खात होतो बाहेर जाऊन, कारण की आमच्या सेटवरती व्हेजिटेरियन फूड होतं. त्यामुळे आम्ही सगळे जायचो बाहेर जे ज्यांना मासे वगैरे आवडतात आणि मला आहाहाहा! फारच मजा आली. अ, कोकमाचं सार, मासे, अ, त्यामुळे खूप आम्ही मजा केली खाण्यापिण्याची आणि अ, खूप चांगल्या ठिकाणी शूट करत होतो. आजूबाजूला अ, एक अ, काय म्हणतात सगळी हिरवळ होती. त्यामुळे शूटिंगचा असा थकवाच आला नाही. म्हणजे आम्ही सकाळी साडेचारला निघायचो, संध्याकाळी जवळ-जवळ साडेसहा सात पर्यंत शूट करायचो. पण त्या सगळ्या अ, हिरवळीमुळे अ, तुमचा थकवा फार नाहीसा व्हायचा. अ, एक छान मंदिर होतं जिथे आम्ही शूट करत होतो. त्यामुळे खूप सुंदर अ, म- मला असं वाटतं दिसणार आहे फिल्म. अ, कोकणातलं जे सौंदर्य आहे ते सगळं टिपलेलं नक्कीच असणार आमच्या कॅमेरा पर्सनने आणि खूप मजा आली. मला कोकण खूप आवडतं. त्यामुळे मला अगदी ॲट होम वाटलं. <chuckles>
हो, कोकण मला काही नवीन नाही आहे आणि अ, तळकोकण तर आम्हाला परिचयाचं आहे सगळ्या अर्थाने. कुडाळ आहे. कुडाळ खूप ते शूटिंग केलेली आहेत मी कुडाळ या पट्ट्यामध्ये, मालवण कुडाळ या अ, ठिकाणी. अ, निवते बीचला मी पहिल्यांदा गेलो होतो, किल्ले निवतीला आणि काय अप्रतिम बीच आहे तो. छोटासाच आहे पण खूपच भारी आहे. म्हणजे असं वाटतं की अ, पर्यटनाच्या दृष्टीने किती काय-काय गोष्टी करता येण्यासारख्या आहेत. खरं तर आपल्याला एक्सप्लोअर करता येण्यासारख्या आहेत. अ, पण त्या थोड्याशा काय म्हणतो आपण त्याला अं, अ, दुर्लक्षित राहिलेल्या आहेत. पण शूटिंगला अ, कोकणात बघा अ, खूप मदत करतात लोक, कोऑपरेटिव्ह आहेत. अ, आणि अ, हॉटेल आमचं खूप छान होतं. अर्थात व्हेजिटेरियन जसं होतं फूड ही म्हणाली तसं अ, सेटवर. त्याच्यामुळे आम्हाला अ, संध्याकाळी बहुतांश लोक आम्ही मासे खायला संध्याकाळी आम्ही बाहेर जातच होतो आणि सत्कार नावाचं अतिशय छोटंसं एक हॉटेल होतं. अ, तिथे सुंदर मासे मिळायचे सगळे आणि गीतू तर इतकी वेडी आहे की ती एवढासा भात, अ, सोलकढी आणि त्याच्याबरोबर एवढे-एवढे दोन तीन मासे ती खात होत्या. <laughs> तर तिला म मासे अ, एकदा आमचा काहीतरी मासा खाऊन झाला आणि एक मासा उरला. तिचं जेवण झालं होतं ॲक्चुअली, हात धुवायच्या तयारीत होती. तर तिने तोही मासा खाल्ला. तर तिला ते खूप मासे-मासे तिला खूप आवडतात असे. आणि अ, खरं सांगू का, आपल्याकडे पण मासे मिळतात, पण त्या माशांना जी चव आहे ना, तो तिकडचा मासा खूप फ्रेश अ, म मिळतो. अ, जो मालवण, कुडाळ, वेंगुर्ला या भागात जो मासा मिळतो तो. अ, त्याच्यामुळे त्याच्या माशाची गंमत, पाण्याचा पण खूप फरक पडतो अर्थातच अ, रेसिपीमध्ये. अ, खूप मजा आली. अ, आणि पुन्हा तेच म्हणतोय ना, अतिशय ना मेमोरेबल सगळे ते आमचे क्षण होते असे वाटतं मला. कारण बघ ना, तू या सिनेमामध्ये अ, किती जनरेशन काम करतायत बघ. आमच्या याच्यामध्ये आम्ही जेव्हा बोंबिलवाडीमध्ये काम करत होतो तेव्हा अ, एन एस डी एन हे सगळे ऋषिकेश जोशी अ, ही होती. विनोद लवेकर नुकताच आला होता. अ, मी नवीन होतो. सगळे आम्ही नवीन लोक. जितेंद्र जोशी ऑलरेडी थोडं काम करत होता व्यावसायिक रंगभूमीवर. तो तसा नोन ॲक्टर होता त्या त्या ह्याच्यात पण. आम्ही सगळे नवीन होतो. अ, अ, पण आता फिल्म करताना आम्ही थोडे एक दोन टप्पे उलटून पुढे गेलेले नट आहोत. हां, आम्ही आमच्या आयुष्यामध्ये खूप चढ-उतार पाहून इथपर्यंत आ आलेले नट आहोत. एक अनुभव आमच्या गाठीशी आहे. आणि त्याच दरम्यान आत्ता नव्या फळीचे ताजेतवाने लोक या अ, सिनेमामध्ये अ, काम करतायत आणि ते किती फॉर्च्युनेट आहेत त्या अर्थाने, सुदैवी आहेत की मनमीत पेम असेल, प्रणवने का खूप काम केलं आहे, आमची रितिका असेल. तर हे लोक नव्या फळीचे लोक आहेत आणि त्यांच्याबरोबर अ, काम करताना आम्हाला खरंच मजा आली अगं. आणि आम्हाला दिसत होतं की आपण पण या वयामध्ये असे होतो. खरं तर हे पोरं जास्त असं अनेक गोष्टींमुळे त्यांना खूप चांगलं एक्सपोजर आहे. सो ती खूप अवेअर आहेत अनेक गोष्टींच्या संदर्भात, फोकस्ड आहेत. आणि अ, आनंद इंगळे होता, प्रशांत सर होते. म्हणजे बघ ना किती पिढ्या.
अ, म- प्रशांत दामले, आनंद निगळे आमची एक पिढी. अ, त्यानंतर प्रणव रावणेची माझ्यानंतरची एक पिढी आणि त्याच्यानंतरची पिढी मन्मथ पेम आणि आत्ता अगदी ताजी म्हणजे रितिका अ, श्रोत्री आहे. म्हणजे ह्या पिढ्या कशा एका सिनेमामध्ये काम करतात अ, करत होत्या आणि आम्ही सगळ्यांबरोबर आमचा रॅपो किती छान झाला. म्हणजे प- शूटिंग संपल्यानंतर सुद्धा हुरहुर होती, पण त्याहीपेक्षा ना अ, एक आम्ही खूप चांगलं प्रोजेक्ट केलं, एक चांगलं काहीतरी काम करून आम्ही इथून जातोय ना, याचा आनंद खूप भारी होता. आणि परेश असा दिग्दर्शक आहे ना, की ज्याच्या हाताखाली सगळ्यांनी कामं केली पाहिजेत असं मला वाटतं. शांत आहे, काय पाहिजे ते त्याला माहिती आहे आणि अ, असे फार कमी दिग्दर्शक आहेत. मी तू आता सिनेमासुद्धा पाहशील ना, तर आम्ही तो नेमका सिनेमा शूट केलाय. जेवढा हवा तेवढाच सिनेमा शूट केलेला आहे आणि तेवढाच एडिट होऊन तुम्हाला तो दिसणार आहे. आम्ही वारेमाप शूट केलं नाही, आम्ही वारेमाप शॉट घेतले नाहीत. तर या सगळ्याची एक चांगलं प्रोजेक्ट म्हणून आम्ही त्याची खूप गंमत, खूप दिवसांनी मला गंमत त्याची आली, की एक चांगलं स्क्रिप्ट, चांगला दिग्दर्शक, चांगले सहकलाकार, एक चांगलं वातावरण, या सगळ्या गोष्टी अ, आम्हाला तिथे अनुभवायला मिळाल्या आणि अर्थात पुन्हा कोकणाच्या बॅकड्रॉपवर. <chuckles>
अ, खूप सुंदर आणि जितकं तुम्ही सगळं छान अनुभवलंय हे सगळं प्रेक्षक तुमच्या माध्यमातून अनुभवणार आहेत सिनेमातून. आणि आता प्रेक्षकांना काय अपील कराल, की हा सिनेमा प्रेक्षकगृहातच जाऊन सिनेमा पाहावा?
अ, नाही मला वाटतं, की हे थोडं क्लिशे होतं, की आमचा सिनेमा खूप छान आहे आणि तुम्ही तो पहा अ, चित्रपटगृहामध्ये आम्ही खूप धमाल केली वगैरे असं खूप लोक सांगतात. पण ते सोडा. पण मी पुन्हा एकदा अ, अ, मी सांगतो अनेक ठिकाणी, हा सिनेमा विनोदी आहे म्हणून हा सिनेमा नका बघू. या या विनोदी सिनेमाला एक अत्यंत सुंदर अशी सिच्युएशन आहे. याच्यात खूप मोठे छान-छान संदर्भ आहेत, जागतिक संदर्भ आहेत, पण तरीसुद्धा ते अत्यंत विनोदी पद्धतीने आणि ह्युमरने अ, या सिनेमामध्ये येतात. यातली कॅरेक्टर्स खूप भारी आहेत. एकूण एक कॅरेक्टर्स याच्यातलं भारी आहे. प्रत्येकाची एक वेगळी आयडेंटिटी आहे. प्रत्येकाचं एक स्वतंत्र अस्तित्व आहे आणि या सगळ्यांनी मिळून एक जो छान कोलाज तयार होतो ना या सिनेमाचा, तो तुम्ही मागच्या ह्याच्यावर पण बघताय. सिनेमा असाच अवखळ, सुंदर आणि खळखळून हसवणारा आहे. सो तुम्ही तो चित्रपटगृहात जाऊनच बघा. टीव्हीवर येऊ तेव्हा बघू असं ॲटिट्यूड ठेवू नका. आधीच आपले मराठी सिनेमाचे फार वांदे होत आहेत. सो प्लीज चांगला सिनेमा थिएटरमध्ये जाऊनच पहा.
अं, मी अ, मला वाटतं की बोंबिलवाडी हा सिनेमा जो आहे, Mukkam post Bombilwadi हा सिनेमा, ह्याचा आनंद थिएटरमध्येच घेता येईल आणि तोही सगळ्या तुमच्या मित्रमंडळींसोबत, कुटुंबासोबत असा काय निखळ आनंद देणारा आणि अत्यंत तुम्हाला कनेक्ट होणारा सिनेमा आहे आणि तो अगदी अ, तुम्हाला आवडेल ह्याची आम्ही खात्री देतो. कारण की आम्ही हे नाटकही केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला ह्याची खात्री आहे की ते तुमच्यापर्यंत तो सिनेमा पोचेल, तुम्हाला हसवेल, तुम्हाला भरभरून आनंद देईल असा सिनेमा आहे. त्यामुळे तुम्ही प्लीज, प्लीज, प्लीज थिएटरमध्ये जा आणि Mukkam post Bombilwadi सिनेमा एक जानेवारीला जाऊन नक्की बघा.
Thank you so much. आज मला तुमच्यासोबत गप्पा मारून खूप मजा आली आहे. खूप ऐकण्यासारखं होतं आणि ते ऐकून मला खूप बरं वाटलं. आणि येस, तुम्हा दोघांनाही आणि मुक्काम पोस्ट बोंबिलवाडीला सुद्धा प्लॅनेट मराठीकडून खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you so much. Thank you.